आम्ही कुठल्याही महिलेचे पैसे, भगिनीचे पैसे परत घेणार नाही. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही. लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना 10 ते 25 हजार रुपये त्यांच्याप्रमाणे, कुणाला 10,000, कुणाला 25. एकंदरीत आम्ही जे बजेटमध्ये सांगितलेलं आहे, आम्हाला 5 वर्षाकरता निवडून दिले, आम्ही हे देणार आहे. आम्ही कधीच कुणी नाही म्हणलं नाही, मुख्यमंत्री नाही म्हणलं नाही, एकनाथराव नाही म्हणलं नाही, आदिती नाही म्हणले नाही. तुम्ही तर कोर्टात गेला होता, काहीतरी म्हणले ते बंद करा. काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. अहो चुनावी जुमला असताना काल होळीला 3,000 रुपये दिले, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मी सभागृहाला एक गोष्ट सांगू इच्छितो की एकंदरीत ही योजना आणत असताना अध्यक्ष महोदय 2 GR आहेत. पहिला GR निघाला होता, नंतर आम्ही ते 60चं 65 केलं आणि दुसरा GR काढला. त्या संदर्भामध्ये हे सरकार गरीब घटकाच्या करताय. अध्यक्ष महोदय, जी खुरपणीला जाणारी माझी महिला आहे, जी झाडू पोतना करणारी आहे, जी धुणं भांडी करणारी आहे, जी झोपडपट्टीमध्ये राहणारी आहे, जी दिवसभर काही भाजीपाला विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं किंवा चूल पेटते, अशांच्या करता ही योजना आहे. त्या संदर्भामध्ये आमच्या घाई गडबडीत काही जण, काही भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे अशा काही लिस्टमध्ये आल्या, आम्ही त्यांना विनंती केलेली. मागं पंतप्रधानांनी पण ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी उजाला गॅसचा फायदा घेऊ नये अशा पद्धतीने केलं. लाखो लोकांनी गॅस म्हणजे त्याचा फायदा घेतला नाही. अध्यक्ष महोदय, त्या प्रकारे कधी कधी काही काही ठिकाणी थोडंसं झालेलं आहे, त्यामध्ये दिलेले पैसे कुणालाही परत घ्यायचे नाहीत. आम्ही कुठल्याही महिलेचे पैसे, भगिनीचे पैसे परत घेणार नाही. ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही. आणि या योजनेच्या साठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत, हे विश्वास मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ इच्छितो. या योजनेचा वेगळा अर्थ जर आपण करायचं म्हटलं तर एक गोष्ट अध्यक्ष महोदय, काही काही योजना पुढे आल्यानंतर आम्हाला आठवतोय, ही योजना ज्यावेळेस आम्ही दिली त्यावेळेस काही काही महिलांनी 1500 रुपयाचे ते रक्षाबंधन राखीचं हे मटेरियल आणलं म्हणजे आणि त्याच्या पक्क्या राख्या तयार केल्या आणि त्याच्यातनं काहींनी पैसे कमवले. त्या महिला आपण देवेंद्रजी जायचो त्यावेळेस भेटायच्या की आम्हाला 1,500चे मला 20,000 रुपये झाले, माझे 18,000 रुपये झाले. त्या पद्धतीनं अर्थमंत्री म्हणून मी जेव्हा या योजनेकडे बघतो, यामधून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार आहे याचा पण विचार मुख्यमंत्री आणि आम्ही सगळेजण करतोय. त्याच्यामध्ये 1500 रुपये थेट रोख रक्कम भगिनीला मिळते. महिला सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे. परवाच विधान परिषदेमधले आमचे गटनेते प्रवीण दरेकरांनी एक घोषणा केली, लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना मुंबई बँक 10 ते 25 हजार रुपयाचं कर्ज देणार आहे आणि त्याला 1,500चा हप्ता, आपला जो हप्ता आधी ती त्यांना जाणार आहे तो.
जय महाराष्ट्र लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेचे नवीन बँक अकाउंट आलेले आहे. लाडकी बहीण योजनेचे नवीन बँक अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला विविध सेवा मिळणार आहे. त्याच माध्यमातून तुम्हाला 25,000पर्यंत कर्जसुद्धा मिळणार आहे व त्यामध्ये तुम्ही आपल्या पैशांचे एकत्रितकरण करू शकता व तुमचे पैसे सेविंग करू शकता. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अशाच नवनवीन सुविधा व अशाच नवनवीन माहितीसाठी महाराष्ट्र सरकार तत्पर आहे. त्यामुळे अजितदादा पवार म्हणाले आहे की लाडक्या बहिणींसाठी नवीन अकाउंट चालू करण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर तुम्ही या बँकमध्ये तुमचं अकाउंट ओपन करा व महाराष्ट्र सरकारला सहकार्य करा. लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी आता व्याजदर कर्ज सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. लाडक्या बहिणींनो, बँक अकाउंट आता कसं ओपन करायचं आहे तर तुम्ही ते लाडकी बहीण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घरबसल्या अकाउंट ओपन करू शकता. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.